गरम आपण शेंगोळे सर्व करून घेऊया. चवीला असे भन्नाट लागतात. हे कुळथाचे अनेक प्रकार केले जातात. कुळथाचं पिठलं, कुळथाचे लाडूसुद्धा केले जातात, कुळथाची भाजीसुद्धा बनवली जाते. खूप छान लागते भाजीसुद्धा. ह्या थंडीमध्ये तुम्हीसुद्धा नक्की कुळथाचे शेंगोळे करून बघा, चवीला मस्त लागतात. आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहेत हे शेंगोळे. आज आपण बनवणार आहोत कुळथाचे शेंगोळे. तर त्यासाठी मी इथं एक वाटी कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. कुणी ह्याला हुलगेसुद्धा म्हणतं. तर हे पीठ तुम्ही हुलगे घरी आणून गिरणीतून पीठ बनवून आणू शकता किंवा रेडीमेडसुद्धा दुकानात तुम्हाला हे पीठ भेटतं. थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये हे खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर राहतं. आपल्याला या कुळथाच्या पिठापासून शरीराला उष्णता मिळते आणि हाडाला बळकटीसुद्धा मिळते. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तेल, त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर तेल आणि मीठ. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा याचे शेंगोळे बनवून खाऊ शकता. थंडीच्या दिवसात खूप पौष्टिक राहतं. मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे यामध्ये, एकदाच आपल्याला पाणी नाही घालायचं. थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून याचे शेंगोळे वळता आले पाहिजे. एवढं घट्टसर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं चिकट राहतं, व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला शेंगोळ्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक गड्डी लसूण घेतलेला आहे. दहा ते बारा पाकळ्या आपल्याला लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला याचं न पाणी घालताच वाटण करून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. मी इथं अर्धवट पीठ मळून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण वाटण घालायचं विसरून गेलेले आहे मी. तर इथं एक चमचा आपल्याला वाटण घालायचं आहे. आता आपल्याला हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये वाटण. मिक्स करून आता परत आपल्याला हे व्यवस्थित याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा.
अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला साईडला ठेवून शेंगोळ्यासाठी आपल्याला आदन ठेवायचं आहे. शेंगोळे बनवण्यासाठी मी इथं लोखंडी कढई घेतलेली आहे. शक्यतो तुम्ही लोखंडीच कढई वापरा. लोखंडाच्या कढईमध्ये केलेले कुळथाचे शेंगोळे खूप टेस्टी लागतात. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा तेल. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग घालायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आपल्याला. तर त्यामध्येच आपल्याला हे राहिलेलं वाटणसुद्धा घालायचं आहे. अर्धा आपण कुळथाच्या पिठामध्ये घातलेला आहे मळताना आणि अर्धा यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर झालेलं आहे, तर आपलं वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन ग्लास पाणी. दोन ग्लास पाणी घालायचं आपल्याला. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आपण पीठ मळताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळं मीठ थोडंसं आपल्याला कमीच घालायचं आहे. आता आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. आता या पिठामधलं आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला या पोळपाटावर शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. असे एकदम पातळ पातळ शेंगोळे बनवायचे आहेत आपल्याला, जास्त जाड नाही बनवायचे. जास्त जाड जर केले तर शिजायला वेळ लागतो. असे पातळ शेंगोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही शेंगोळे बनवू शकता, असे पातळ, किंवा तुम्ही असा सुद्धा आकार देऊ शकता. अशा प्रकारचे सुद्धा शेंगोळे तुम्ही बनवू शकता अशा प्रकारे.
अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला सर्व शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारचे शेंगोळे बनवून घेतलेले आहेत आणि अशा सुद्धा प्रकारचे मी शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. दोन प्रकारचे मी शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जसा शेप पाहिजे तसा तुम्ही बनवू शकता. आता आपलं आदनसुद्धा आलेलं आहे, पाणी आपलं उकळी आलेले आहे, तर त्यामध्ये हे शेंगोळे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आदनसुद्धा व्यवस्थित आलेलं आहे, असं व्यवस्थित उकळलेलं आहे. आता शेंगोळे घालताना आपलं पाणी व्यवस्थित उकळलेलं पाहिजे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आता शेंगोळे. पाणी उकळत असल्यामुळे हे एकमेकाला चिटकणार नाही आहे. आता आपल्याला अर्धे घालायचे आहेत आणि अर्धे थोडेसे उकळल्यानंतरच आपल्याला हे अर्धे राहिलेले घालायचे आहेत पुन्हा, नाहीतर एकमेकाला चिटकतात. आता आपल्याला हे दोन मिनटं थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर राहिलेले आपल्याला घालायचे आहेत यामध्ये शेंगोळे. दोन मिनिट मी हे शिजवून घेतलेले आहेत शेंगोळे, आता राहिलेले आपल्याला यानंतर घालायचे आहेत, म्हणजे एकमेकाला चिटकणार नाही आहे. पूर्ण आपल्याला शेंगोळे घालून घ्यायचे आहेत यामध्ये. पूर्ण शेंगोळे मी घालून घेतलेले आहेत. तर यावर आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, थोडंसं उघडं ठेवायचं आहे झाकण, म्हणजे उतू जाणार नाही आहे. मिनिटभर झालेला आहे, तर आपण झाकण काढून बघूया. आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे, म्हणजे जे तुकडे पडणार नाहीत. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे. इथं मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, यामध्ये पाणी घालून आपल्याला थोडंसं पीठ मिक्स करून यामध्ये वतायचं आहे. म्हणजे हे सूप जे आहे ते आपलं थोडंसं दाटसर होतं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. तर पाण्यामध्ये हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे, तर यामध्ये ओतून द्यायचं आहे आपल्याला. यामधलं सूपसुद्धा खूप छान लागतं. गरमागरम सूप जर पेलं तर तुमच्या घशाला असा मस्त आराम भेटतो. सर्दीसाठी खूप हे सूप उपयोगी आहे. तर गरम गरम तुम्ही सूप सर्दी झाली असेल तर तुम्ही हे शेंगोळ्याचं सूप पिऊ शकता, खूप छान लागतं चवीला सुद्धा आणि घशाला सुद्धा आराम मिळतो. तर आपल्याला आता गॅस मिडियम ठेवायचा आहे. मिडियम गॅस ठेवून आपल्याला हे दोन ते तीन मिनिट हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं झाकण उघडं ठेवायचं आहे.
चार ते पाच मिनिट मी शेंगोळे शिजवून घेतलेले आहेत. असे मस्त आपले शेंगोळे शिजलेले आहेत. याचं सूपसुद्धा असं मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. लोखंडाच्या कढईमुळे थोडासा असं काळसर कलर आलेला आहे सूपला, पण चवीला खूप मस्त लागतं हे सूप. मस्त आपले कुळथाचे शेंगोळे शिजलेले आहेत. तर आता गरमागरम आपण सर्व करून घेऊया. असे मस्त गरमागरम आपले कुळथाचे शेंगोळे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. ह्या थंडीमध्ये तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.